काही काळजी करू नका, कोण एकटं पाडू शकत नाही. या दोन तालुक्याची तरुण पिढी जोपर्यंत मग ती कवठे महांकाळची असेल, ती शाळेची असतील, आटपाडीची असतील किंवा तासगावची असतील, ही तरुणाची शक्ती तुमच्या मागे, तोपर्यंत चिंता करायचं काही कारण नाही. तुम्ही एकटं पडू शकत नाही. आणि तुम्ही आज म्हणताय, 55 वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती. मी वयाच्या 26व्या वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सगळे आमचे कठीण नेते होते आणि त्या नेत्यांनी चव्हाण साहेबांना, वसंतदादांना सांगितलं की या तरुण पोराला आत्ता संधी देऊ नका. पण नेत्यांनी ऐकलं नाही. विरोधक खूप होते, तरी नेत्यांनी ऐकलं नाही. मला आठवतंय, मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले होते. चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली. चव्हाण साहेबांनी विचारलं की एका तरुणाला संधी द्यायला तुमचा नकार आहे? त्यांनी हो, कारण तो निवडून यायचा नाही. चव्हाण साहेबांनी प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये 288 खासदारांच्या जागा आहेत, आपल्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील? तर त्याच्या ज्येष्ठांनी सांगितलं की निदान 200 तरी येतील. चव्हाण साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, राहिलेल्या 88चं काय? तर नेत्यांनी उत्तर दिले, बहुतेक तिथं पराभव होईल. चव्हाण साहेबांनी सांगितलं, शरद पवारांचे असंच दिसते, आपल्याकडे किती येतील तर तुम्ही 200 येतील म्हणतात, 88 फसतील तर ते तुम्ही सांगता, त्या 88मध्ये आणखीन एक घाला आणि ते 89 फसतील असं सांगा, शरद पवारांना तिकीट द्या. आणि मला तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज 55 वर्ष मी सतत निवडून येतोय. एकदा सुद्धा लोकांनी मला घरी केले आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहितला या ठिकाणी देताय. माझी पूर्ण खात्री आहे की पुढची 5-50 वर्ष या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे, तो त्यांच्या कामाने राहणार आहे, त्यांच्या आजारांच्या पुण्याने राहणार आहे आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मताने विजयी करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतोय. ही करत असताना खेदाचा मतदारसंघ खानापूर, आटपाडी, विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं वैभवदादा सदाशिव पाटील. हे.